आज आपण एक हटके अशी भन्नाट सेवकडी बनवणार आहे. हे ना पंजाबी पकोड्याची कढी आहे ना एकदम साधी कढी आहे. ही आहे एकदम खास आणि सुपर टेस्टी अशी सेवकडी. जर तुम्ही ही रेसिपी कधीच बनवली नसेल तर यावेळी नक्की करी पहा. एकदा जाऊ घेतली की परत परत बनवशाल. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. सगळ्यात पहिले आपण कढीसाठी गोल तयार करी घेऊ. नेहमी आपण कसं वाटीत बेसन घेतो आणि त्याच्यात दही टाकीसन गोल तयार करतो, त्याच्यामुळे कसं बेसनच्या गाठी होता. आज मी तुम्हाला एक सोपी आणि हटके ट्रिक सांगणार आहे. मिक्सरचं जार घ्या, त्याच्यात एक वाटी दही, 2 चमचे बेसन, पाव चमचा हळद आणि अर्धा ग्लास पाणी आणि मिक्सरमध्ये हे पेटी घ्या, म्हणजे पटकन गोल तयार होतो, गाठी बी होता नाही. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपी आली की लगेच समजेल. आता गॅस चालू करू आणि कढईत एक मोठा चमचा तेल गरम करू. तेल गरम झालं की त्याच्यात 1 चमचा मोहरी, कोरडी लाल मिरची, पाव चमचा हिंग, एक कांदा असा उभा कापी घेतला आहे तो टाकू आणि चांगला भुजी घेऊ. आणि हो मंडळी, तुमच्यासाठी एक खास बातमी, आपल्या चॅनलवर सध्या गिव्ह अवे सुरू आहे. त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, नाहीतर यूट्यूब पोस्टमध्ये जाऊन पाहू शकता. तर लवकरच सहभागी व्हा, आपण लवकरच लकी विनर काढणार आहोत. या सर्व साहित्याचं प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटी जाईल. कढीपत्त्याचे 4-5 पानं, कांदा जास्त भुजायचा आणि नाही तर कडवट चव येईल. फक्त 2-3 मिनिट भुजी घेऊ आणि त्याच्यात थोडीशी हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून चांगलं कालवून घेऊ. माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ पडले म्हणजे तुम्हाला लगेच समजेल. आता आपण या बेसनचा ना दह्याचा गोल टाकी घेऊ आणि सारखं आपण हलवत राहू, नाही तर कढी फुटू शकते. आणि पाहिजे तसं पाणी बी टाकी घेऊ. कढी जास्त पातळ नाही करायची, थोडी घट्ट सरस करायची म्हणजे चांगली लागते. कढीला जर लोक उकळी येत नाही तर लोक सारखं हलवत राहायचं आहे. मीठ बी आपण थोडं उशिराच टाकू, कारण लवकर टाकलं की त्याच्यामुळे बी कवा कवा कढी फाटी जाते. आता पहा कढीला मस्त उकळी आली आहे. स्वादानुसार मीठ टाकी घेऊ आणि चांगलं कालवून घेऊ. आता परत उकळी येऊ देऊ. कढीवर झाकण टिसणी उकडायची, उघडीच उकडू द्यायची.
कढीला चांगली उकळी आली आहे. आता त्याच्यात आपण 0.75 वाटी शेव टाकी घेऊ. कढीत शेव थोडे जाळेच टाकायचे, जास्त बारीक टाकले म्हणजे ते कसे विरघळी जाता. आणि हिरवी कोथिंबीर टाकी घेऊ आणि चांगलं कालवी घेऊ. शेव टाकले म्हणजे जास्त कढी उकडायची नाही, फक्त 1 मिनिट उकडवा. बस, आपली भन्नाट आणि चवदार अशी शेवकडी तयार आहे. गॅस बंद करा आणि गरमागरम कढी सर्व करा. हे कढी तुम्ही भाताबरोबर, पोळीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता, पण मला तर हे भातासोबत लय आवडते. तुम्ही भातासोबत खाई पहा आणि कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला कशी वाटली हे कढी. हे शेवकडी गरम भातासोबत खाल्ली की तिची खरी मजा येते. एकदा नक्की करी पहा, लहानपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच ही कढी आवडेल. जर हे हटके आणि टेस्टी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशीच एक खास रेसिपीसोबत.